मकर संक्रांत मकर संक्रांत म्हटलं की अगदी आपल्या प्रत्येक महिलेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. मकर संक्रांत म्हटलं की आपल्याला प्रत्येक गोष्टीची तयारी करण्याची उत्सुकता, आवड असते. बघा, आपण या दिवशी सुगड पूजन करतो आणि नव्याण्णव टक्के महिला या दिवशीच हळदी कुंकू करतात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं, पण त्यामध्ये आपण जे वाण देतो ते योग्य वाण देतोय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीचं वाण, जसं की मी तुम्हाला सांगितलं, जे वाण देतो ते योग्य वाण आहे का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, बरोबर? कारण नव्याण्णव टक्के महिला याच चुका करतात ज्यामुळे आपल्याला वाणाचं आणि दानाचं फळ मिळत नाही. मकर संक्रांत म्हटलं की दानाला अतिशय महत्त्व आहे. त्याच पद्धतीने आपण जे वाण देतो त्याला देखील अतिशय महत्त्व आहे. बघा, यामुळे आपल्या पदरामध्ये पुण्य भेट पडत असतं आणि जर याच चुका आपल्या हातावर घडल्या तर आपल्याला त्याचं पुण्य मिळत नाही, वाणाचंही पुण्य मिळत नाही आणि दानाचंही पुण्य मिळत नाही. या दिवशी आपण सूर्यदेवाची उपासना करत असतो. सूर्यदेव हे लवकरात लवकर प्रसन्न होणारे देव आहेत आणि त्यांची उपासना, त्यांची जर आपण सेवा करत असो, त्यांना रोज आपण न चुकता अर्घ्य देत असो तर ते लवकरात लवकर आपल्या आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या कुंडलीतील जो सूर्य ग्रह आहे तो अगदी खूप चांगल्या प्रकारे मजबूत होत असतो, बळकट होत असतो. त्यामुळे सूर्यदेवाची उपासना केली जाते. बघा, त्याच पद्धतीने आपण या दिवशी कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत हे देखील सांगणार आहे तुम्हाला. कोणत्या गोष्टीचं योग्य दाव तुम्ही दान करायला हवं हे देखील सांगणार आहे आणि वाण कोणतं द्यावं हे देखील सांगणार आहे. बघा, तुम्ही आता गावाला देखील वगैरे ऐकलं असेल किंवा आपले जे आजी आजोबा आहेत, आजी असेल, पणजी असेल, त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकलं असेल कोणत्या गोष्टीचं दान द्यावं. बघा, स्टीलच्या वस्तू देखील वर्ज्य केल्या जातात, स्टीलच्या वस्तू देखील दान दिल्या जात नाहीत. आता बघा, पहिला पहिल्या काळी काय करायचे, जे आपण सुगड वगैरे पुजतो त्याच्यामध्ये आपण जे ऊस, हरभरा, शेंगदाणे, गाजर वगैरे सगळं एकत्रित जे वाण तयार केलं तेच वाण म्हणून जे पुजलेलं असतं तेच वाण म्हणून आपण ज्या महिला आपल्या घरी हळदी कुंकवाला येतात त्यांना आपण देत होतो पहिल्या काळी. आता सगळं ट्रेंड चेंज झालेलं आहे, संपूर्ण सगळंच बदललेलं आहे, तुम्हाला माहिती आहे सगळं बदललेलं आहे. आता कोणी ते देत नाही, डायरेक्ट वाण आणतात, हळदी कुंकू ठेवतात, मस्तपैकी घर सजवतात सुंदर प्रकारे आणि हळदी कुंकू ठेवतात. ज्या वस्तू आणल्यात ते एक फूल ह किंवा तिळाचे लाडू किंवा तिळगुळ देऊन आपला हळदी कुंकू आपण संपन्न करत असतो, बरोबर? पण बघा, सगळ्यात जास्त त्याला महत्त्व आहे जे आपण संक्रांतीमध्ये पूजतो त्याला महत्त्व आहे. आणि नव्याण्णव टक्के महिला संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करतात आणि खूप सुंदर प्रकारे हळदी कुंकू त्यांचं होतं. आणि त्या दिवशी जे हळदी कुंकू होतं त्याच्यामध्ये जे आपण पूजलेलं असतो, मग ऊस असतो, गाजर असतो, शेंगदाणे असतात, बोरं असतात, वाटाणे असतात, गव्हाच्या लांबे असतात, म्हणजे हे सगळं एकत्रित जे मिश्रण आपण केलेलं असतं त्या सगळ्यात तेच देखील आपण वाण म्हणून देत असतो, त्यांच्या पदरात आपण देत असतो, बरोबर. ज्यावेळेस तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकू ठेवा, हे थोडंसं तर मिश्रण तुम्हाला साईडला ठेवायचं आहे. बघा आता बाकीच्या वस्तू थोड्या थोड्या सुकतील तर नवीन प्रकारे त्याच्यामध्ये ॲड करून ते देखील तुम्हाला तिळगुळासोबत ते देखील द्यायचं आहे वाण म्हणून, त्याला अतिशय महत्त्व आहे. त्याच पद्धतीने बघा, पहिला काय करायचे, आपल्या घरी जी महिला येते तिला जे आपण जे पुजलेलं सुगड सुगड आहे ते सुगड व्यवस्थित भरून तिला दिली जायची वाण म्हणून, बरोबर. आता सगळ्यात जसं की तुम्हाला मी सांगितलं चेंज झालेलं आहे. आता कोणत्या गोष्टीचं वाण दान करू नये आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरातून संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत कोणत्या गोष्टी कोणालाच देऊ नये. बघा एक प्रकारे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिळाचं दान केलं जातं पण काळ्या तिळाचं दान केलं जात नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, हे वर्ज्य आहे, त्यामुळे काळं तीळ चुकूनही कोणाला दान करायचं नाही, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. पांढरे तीळ तुम्ही दान करू शकता पण काळे तीळ चुकूनही कोणाला दान करायचे नाहीत. त्याच पद्धतीने बघा प्लास्टिकच्या वस्तू देखील दान केल्या जात नाही. आता तुम्ही बघाल मार्केटमध्ये वगैरे गेल्यानंतर भरपूर प्रकारचे डब्बे, प्लेट्स वगैरे सगळं काही असतं. म्हणजे आता ट्रेंड झालेला आहे. आता हळदी कुंकू म्हणजे मार्केटमध्ये गेला तर हळदी कुंकूच्या वाणासाठी तुम्ही भरपूर प्रकारच्या डिशेस वगैरे सगळं काही बघत असाल. आणि प्लास्टिकचं दान देऊ नये, वा म्हणजे वाण देऊ नये असं म्हटलं जातं, प्लास्टिकचं दान करू नये. त्याच पद्धतीने स्टीलचं देखील दान करू नये. तुम्ही म्हणाल की मग आता दान काय करायचं, स्टीलचा आता आम्ही वाटी चमचा वगैरे दान करत होतो पण आता ते पण नाही करायचं, मग आम्ही दान काय करायचं. बघा हा प्रत्येकाचा पर्सनल विषय आहे, दान काय करायचं हा प्रत्येकाची पर्सनल चॉईस आहे. माझं सांगण्याचं काम आहे, जे मला माहिती आहे ते मी सांगणार, बरोबर. त्याच पद्धतीने प्रत्येकाचं जसं सांगितलं पर्सनल चॉईस आहे. काहीच नाही भेटलं तर तुम्ही वाटी वगैरे चमचा वगैरे आणू शकता, पण धारदार वस्तू चुकूनही आणायच्या नाहीत. धारदार म्हणजे काय, पिन्स असतात बघा, पिन्स पिन्स ज्या धारदार असतात, सेफ्टी पिन्स वगैरे असतात किंवा निरी पिन असतात, अशा पद्धतीच्या धारदार वस्तू म्हणजे ज्याला सुई आहे, त्याच पद्धतीने चाकू आहे, अशा पद्धतीच्या वस्तू चुकूनही दान करायच्या नाहीत. याचे दोष आपल्याला लागतात. दानाला महत्त्व आहे माहिती आहे, पण त्याचे दोष आपल्याला लागतात, त्यामुळे धारदार वस्तू चुकूनही आपल्याला दान करायचे नाहीत. प्लास्टिकच्या वस्तू आणणं वर्ज्य करायचं आहे. प्लास्टिकच्या वस्तू तुम्ही देऊ नका कोणाला, हे देखील मी तुम्हाला सांगेन. आता तुम्ही गेलात दुसऱ्यांच्यात तर तुम्ही सगळ्यांच्यात पाहता प्लास्टिकच्या वस्तू, स्टीलच्या वस्तू वगैरे असतात. आता काहीच नाही शक्य स्टीलचं तुम्ही द्यायचं आहे तर तुम्ही देऊ शकता, पण धारदार वस्तू अजिबात देऊ नका, प्लास्टिक तुम्ही वर्ज्य करा. आता दान काय करावं हा देखील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या दिवशी मकर संक्रांत म्हणले की दानाला देखील महत्त्व आहे, बरोबर. दान करायचे बघा आता मग आपले मी आता हे कपडे घालत नाही, मग हेच कपडे मी व्यवस्थित धुवून व्यवस्थित कोणाला तर दान करते, असं करू नका. या दिवशी तुम्हाला बाहेर गोरगरिबांना दान करायचं आहे तर काय जे काही एका दान करा, पण जे एखादी नवीन वस्तू आणून ब्लँकेट वगैरे काहीही तुम्ही दान करू शकता, पण ते दान करा, नवीन वस्तू आणून दान करा. जुनी वस्तू या दिवशी चुकूनही कोणाला दान द्यायची नाहीये, बाहेर गोरगरिबांना सांगते तुम्हाला. आणि वाणामध्ये म्हटलात तर वाणामध्ये देखील बघा तुम्ही ज्ञानाचं दान करू शकता, अध्यात्माचं ज्ञान दान करू शकता तुम्ही. म्हणजे काय, एक प्रकारे बघा, आता आपल्या घरामध्ये आपण सेवा करतो, स्वामींच्या महाराजांच्या सेवा करतो, आईच्या सेवा करतो, आपल्या कुलदेवीच्या सेवा करत असतो, बरोबर. तर तुम्ही काय करायचं, तुम्ही स्वामीच्या सारामृताच्या पोथी आणू शकता. बघा कोणी कोणी पाच बायका बोलवतं, कोणी अकरा बोलवतं, कोणी कोणी एकवीस बोलवतं, म्हणजे प्रत्येकाची इच्छा, प्रत्येकाच्या इच्छानुसार प्रत्येकजण बोलवत असतो. बघा तुम्ही अध्यात्माचं म्हणजे काय, श्री स्वामीच्या सारामृताची पोथी आणू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही विष्णू सहस्त्रनामाची पोथी आणू शकता, चौदावा अध्यायाच्या तुम्ही ग्रंथ आणू शकता, अठरावा अध्याय आणू शकता किंवा गुरुचरित्र. कोणाला तर एकाला गुरुचरित्र तुम्हाला दान करायचं असेल तर ते, पण जो वाचणार असेल त्यालाच तुम्हाला गुरुचरित्र दान करायचं आहे, नाही तर अन्यथा देऊ नका. कारण गुरुचरित्र अतिशय पवित्र ग्रंथ आहे आणि जर एखाद्या तुम्हाला माहिती आहे ना त्या व्यक्तीला गुरुचरित्राच्या ग्रंथाची गरज आहे आणि त्याला घ्यायचं आहे तर तुम्ही मग दान करू शकता. म्हणजे त्याला वाचण्याची इच्छा आहे, तो करणार आहे पारायण, तर तुम्ही मग एका कोणाला तर गुरुचरित्राचा ग्रंथाचं देखील दान करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही विष्णू सहस्त्रनामाची पोथी आणू शकता, दुर्गा सप्तशतीची पोथी आणू शकता, नित्यसेवेचं पुस्तक आणू शकता तुम्ही. म्हणजे अशा पद्धतीने अध्यात्म आध्यात्मिक ज्या गोष्टी भेटतात त्या गोष्टी आणून तुम्ही जर दान केलं तर चालतील. तेलाचं दान देखील करू नये असं म्हटलं जातं. नाहीतर तुम्ही आता बघाल जे कुठे तुम्ही गेला हळदी कुंकू वगैरे, एवढे छोटे छोटे तेलाच्या बॉटल्स देखील दिल्या जातात. तेलाचं या दिवशी दान केलं जात नाही, एवढे एक लक्षात घ्या. अजिबात आपल्या घरातलं तेल कोणालाही द्यायचं नाही आणि कोणाकडून आणायचं देखील तेल नाही आणि वाण म्हणून देखील कोणाला तेल द्यायचं नाही. त्याच पद्धतीने बघा सोळा शृंगारापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दान करू शकता, म्हणजे वाण म्हणून देऊ शकता. तुम्ही मेहंदीचे कोन देऊ शकता, टिकली देऊ शकता, बांगड्या तुम्ही आणू शकता, काचेच्या काचेच्या बांगड्या आणू शकता तुम्ही, प्लास्टिकच्या नका आणू, काचेच्या बांगड्या आणू शकता. काचेच्या बांगड्या आता तुम्ही म्हणाल की आता कशा कशा आणायच्या, प्रत्येक गाळ्यातल्या चार चार बांगड्या तुम्ही आणू शकता. तुम्ही चार चार किंवा चार चार बांगड्या जरी दिल्या तरी देखील चालतील. किंवा चुडा भेटतो काचेचा, बरोबर, चुडा जो मकर संक्रांतीला घालतात, चुडा जरी दिलात तरी देखील चालतो. जो चुडा मकर संक्रांतीला पुढे घालतात तो चुडा जरी तुम्ही दिलात तरी देखील चालतो, काही हरकत नाहीये. त्याच पद्धतीने तुम्ही भरपूर महिला जोडवी देतात, पण जोडवी देखील नवीन असाव्यात. तुम्हाला जर द्यायच्याच आहेत तर नवीन आणून द्या, काही हरकत नाहीये. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या ऐपतीनुसार, प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचं वाण देत असतं. त्यामुळे तुम्ही मेहंदीचा कोन जरी दिलात तरी देखील त्याचं पुण्य तुम्हाला लाभेल, बरोबर. त्यामुळे किंवा हळदी कुंकू, हळदी कुंकूच्या छोट्या छोट्या पुड्या तुम्ही तयार करा आणि त्या जरी तुम्ही वाण म्हणून दिल्या तरी देखील चालतील. अशा पद्धतीचं वाण आपल्याला समोरच्याला द्यायचं आहे. आणि ज्या वस्तूंचा तो उपयोग करेल, आणि जास्त करून बघा या प्लास्टिकच्या वगैरे वस्तू देण्याचं टाळा, कारण ते तसंच पडून जर जातं ते वापरात पण कोण आणत नाही. आणि तुम्ही पहिला असेल की आपल्या घरात भरपूर असा ढीग लागलेला असतो.
आणि त्यामुळे प्लास्टिकच्या वस्तू देऊ नका. स्टीलच्या द्यायच्याच झाल्या तर धारदार देऊ नका. स्टील तर वर जास्तच, पण द्यायच्याच झाल्या तर धारदार वस्तू कोणत्याही प्रकारची द्यायची नाही. आणि हळदी कुंकू अतिशय थाटामाटात आपल्याला साजरं करायचं आहे. आणि त्यामुळे बघा आपल्याला या चुका टाळायच्या आहेत. ज्या चुका आपण करतो म्हणजे काळ्या तिळाचं दान करायचं नाही आहे, काळा तीळ कोणाला द्यायचं नाही आहे. त्याच पद्धतीने तुम्ही शिरा देखील देऊ शकता. बघा कोरडे शिरा देखील देऊ शकता. म्हणजे तुम्ही अगदी वाण म्हणून तुम्ही बघा डाळ, गूळ, साखर अशा पद्धतीची कोरडी शिदा आहे. छोटे छोटे पाव पाव किलोचे जरी पॅकेट तुम्ही तयार केले तरी देखील चालतील. अतिशय सुंदर कल्पना आहे, त्याचा यूज त्यांना होईल, बरोबर. साखरेचे पाव पाव किलोचे किंवा साबुदाणा आणला तुम्ही, साबुदाण्याचे पाव पाव किलोचे पॅकेट्स आणले, तशा पद्धतीचं जर तुम्ही दिलं वाण तरी देखील चालेल, काही हरकत नाही आहे. फक्त तुम्हाला तेल कोणाला दान करायचं नाही, काळे तीळ चुकूनही दान करायचे नाही आहेत आणि आपल्याला धारधार वस्तू दार दान करायचे नाहीत, प्लास्टिकच्या वस्तू दान करायच्या नाहीत. या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि या चुकांमुळेच नव्याण्णव टक्के महिला याच चुका करतात आणि या चुकांमुळेच आपल्याला त्याचं वाणाचं आणि दानाचं पुण्य मिळत नाही. त्यामुळे मकर संक्रांती अशी मकर संक्रांत हा अतिशय पुण्यकाल आहे, महत्त्वाचा दिवस आहे आपल्या सगळ्यांसाठी. त्यामुळे हा दिवस अतिशय सुंदर प्रकारे साजरा करायचा आहे. तुम्ही हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, पण रथसप्तमीपर्यंत तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या या गोष्टी पाळायच्या आहेत आणि तुम्हाला मग दानाचं आणि वाणाचं पुण्य तुमच्या पदरामध्ये पाडून घ्यायचं आहे. तुम्हाला समजलंच असेल कशा पद्धतीने दान कोणतं द्यायचं कोणतं नाही द्यायचं. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.